नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाखाच्या वर रुग्णांना मार्गदर्शन केलेलं आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी व्हिडिओ यासाठी तयार करतो की तुमच्या मनामध्ये जे समज गैरसमज असतील ते कुठेतरी दूर झाले पाहिजे आणि यूट्यूबवर भरपूर व्यावसायिक व्हिडिओ असल्यामुळं तुम्हाला काहीतरी या शास्त्रामध्ये चांगल्यात चांगलं तुमच्या भाषेत चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्यासाठी मी नेहमी व्हिडिओ तयार करीत आलेलो आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की पूर्वी मी जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशीला जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा माझ्याकडं generally above the age of forty five fifty वयांचेच लोकं यायचे. पण आजच्या घडीला पर्टिक्युलरली मी सांगेल तुम्हाला पुणे आणि मुंबईला माझ्याकडे इत यंग कपल इतके येतात की लग्न होऊन त्यांना फक्त एक किंवा दोन वर्ष झालेले असतात, परंतु दोन दोन तीन तीन वर्ष त्यांचे फर्स्ट रिलेशन पण झालेले नसतात. याला कारण काय आहे? याला कारण एकच आहे की तुमच्या माइंडला चांगली रेस्ट पाहिजे, ती आय टीच्या मुलांना रेस्ट भेटत नाही. कामाचं लोड इतकं असतं की त्या कामाच्या लोडमध्ये त्यांच्या ज्या लैंगिक इच्छा असतात त्या कुठेतरी दबल्या गेलेल्या असतात. जर तुम्हाला प्रॉपर लैंगिक इच्छा होत नसतील तर डेफिनेटली आपल्या माइंडला व आपल्या हृदयाला मेसेजच भेटत नाही की आपल्या इंद्रियाकडे रक्त पाठवायचं आहे म्हणून. म्हणून चांगलं सेक्च्युअल ॲक्टिव्ह राहण्यासाठी आणि चांगलं चांगली काम करण्यासाठी किंवा चांगल्या इरेक्शनसाठी सर्वात जास्त महत्त्वाचं असेल तर ही काम इच्छा. काम इच्छा जर चांगली असेल तर तुमचं इरेक्शन पण चांगलं होईल आणि तुमची कामकिडं पण चांगल्या प्रकारे होऊ शकते. पण काम इच्छेचा अभाव असेल किंवा दोघा पार्टनरमध्ये अनबन असेल किंवा दोघा पार्टनरमध्ये काही डिफरन्सेस असतील आणि संबंध करता वेळेस त्यांचे काही भांडणं होत असतील किंवा एक विचार होत नसतील तर डेफिनेटली माझ्याकडे जे कपल येतात जे दोन दोन तीन तीन वर्षे घालवतात तर असं प्रकार होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, जेव्हा तुम्ही हनीमूनला जाता लग्नानंतर किंवा जेव्हा तुम्ही संबंधाला सुरुवात करता, जर सुरुवातीलाच तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले तर डेफिनेटली याला क्रॉनिक न होता याला ॲक्यूटमध्येच तुम्ही लवकरात लवकर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास तर मला वाटतं ही समस्या तुमच्यावर केव्हाच येणार नाही. पण जर तुमचे दोन दोन तीन तीन वर्ष संबंध होत नाहीत आणि मग जेव्हा माझ्याकडे येतात की आम्हाला मुलबाळ पाहिजे, अरे बाबांनो, तुम्हाला तुम्ही जर संबंधच केला नाही, पुरुष बीज आणि स्त्री बीज एकत्र होणारच नाही आणि तुम्हाला मुलबाळ होणार कसं? तर फक्त माझ्याकडे ते येतात फक्त मला इतकं ट्रीटमेंट द्या की आमचे संबंध झाले पाहिजे फक्त मुलबाळ होण्यापुरतं.
मित्रांनो, कामक्रीडा ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. जसं आपल्याला आपल्याला जेवायला पाहिजे, आपल्याला पाणी प्यायला पाहिजे, आपल्याला श्वासोश्वास घ्यायला पाहिजे, तशी एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. याच्यामध्ये दोघांनाही आनंद मिळतो, यांना दोघांनाही सुख मिळतं, तृप्ती होते, मानसिकदृष्ट्या आपल्याला शांत ठेवतं, आनंदी ठेवतं. म्हणून कामक्रीडेकडं तुम्ही आणि त्यांच्या आजाराकडं तुम्ही दुर्लक्ष अजिबात करू नका. पण काही जर तुम्हाला लैंगिक आजार असतील की तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही ट्रीटमेंट घ्या. अजून कुठेही कोणी Sexologist लिहिलं म्हणजे Sexologist होत नाही. त्याचा अनुभव घ्या, त्याची डिग्री बघा, सगळ्या गोष्टींचं निवारण करून त्याचे गुगल्सवर रिव्ह्यू बघा, त्यांचे यूट्यूब बघा. ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही चांगला निर्णय घेऊन जर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जर उपचार केला करायला गेलास तर मला वाटतं की कोणतीही समस्या अशी नाही की ज्याचं निवारण होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.